नाशिकमध्ये गुंडांविरुद्ध पोलिसांची आणखी एक धडाकेबाज कारवाई. उज्जैनवाल टोळीचा फरार म्होरक्या अखेर पोलिसांच्या जाळ्यात. उज्जैनवाल टोळीचा म्होरक्या अटक. फर्नांडिसवाडी फायरिंग प्रकरणात मोठा खुलासा. पोलिसांच्या सापळ्यात अडकला फरार गुंड. दिनांक 10 जुलै 2025 रोजी जय भवानी रोड परिसरात दोन टोळ्यांमध्ये हप्त्याच्या वादावरून झालेल्या फायरिंगच्या घटनेने परिसरात दहशत निर्माण झाली होती. या प्रकरणात उपनगर पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला होता. परंतु मुख्य आरोपी राहुल अजय उज्जैनवाल उर्फ मोरक्या हा त्यानंतर फरार झाला होता. 30 ऑक्टोबरच्या मध्यरात्री उज्जैनवाल हा गोसावीवाडी परिसरात येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयंत सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने सापळा रचला. मात्र पोलिसांची चाहूल लागताच आरोपीने पळ काढण्याचा प्रयत्न केला असता गौरव गळवी आणि जयंत हिंदी यांनी पाठलाग करून त्याला शिताफीने पकडले. तपासादरम्यान आरोपीच्या कमरेला 55,000 रुपयाचा गावठी बनावटीचा पिस्तूल आणि 5 जिवंत काडतुसे आढळली. प्राथमिक चौकशीत आरोपीने फायरिंगच्या वेळी हीच शस्त्रे वापरल्याचे कबूल केले आहे. उज्जैनवाल टोळीचा म्होरक्या असलेला राहुल हा पूर्वीपासूनच गुन्हेगारी क्षेत्रात सक्रिय असून त्याच्याविरुद्ध खून, हल्ला, दरोडा, खंडणी, शस्त्रास्त्र कायदा अशा अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजय फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार गौरव गवळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी धाडसीपणे केली. 4 महिन्यापासून फरार झालेला उज्जैनवाल टोळीचा म्होरक्या अखेर गजाआड झाल्याने उपनगर पोलिसांच्या या कारवाईमुळे नाशिक गुन्हेगारी जगतात चांगलीच खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.